हे त्यातले मुख्य आरोपी होते सत्र न्यायालयाने त्यामध्ये असलेल्या तेराच्या तेरा आरोपींना म्हणजे बाळराजे पाटील यांच्या सकट तेरा आरोपींना निर्दोष सोडलेलं होतं त्यावेळेला जे साक्षीदार हॉस्टाईल झाले ते साक्षीदार ज्यांनी बाळराजे पाटील यांच्या विरोधात त्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये प्रत्यक्षदर्शी म्हणून जे स्टेटमेंट दिलं होतं हे नंतर त्यांनी कोर्टामध्ये फिरवलं ते साक्षीदार हॉस्टाईल झाले ते का हॉस्टाईल झाले याचं उत्तर हे पुढच्या वीस वर्षाच्या काळात आपल्याला मिळतं त्या संबंधित साक्षीदारांची आर्थिक प्रगती कशाच्या जा जीवावर झाली संबंधित साक्षीदारांना कुठल्या बँकेतून कर्ज दिली गेली संबंधित साक्षीदारांना कुणाच्या कारखान्यातून टेंडर दिले गेले संबंधित साक्षीदारांना सोलापूरसारख्या शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी कमर्शियल गाळे कसे काय मिळाले हे आपण त्या ठिकाणी त्या चौकशीमध्ये घेतलं पाहिजे आणि या आधारे राज्या राज्य सरकारनी हायकोर्टमध्ये जे अपील दाखल केलेलं आहे ते अपील अजूनपर्यंत वीस वर्ष झालं बोर्डावरच येत नाही ती सुनावणीच त्या ठिकाणी लागत नाही यामध्ये कुठली यंत्रणा काम करते आहे कोण या लोकांना मदत करते आहे वीस वीस वर्ष केस जर पेंडिंग राहत असेल तर या संदर्भामध्ये निश्चितपणे काही ना काही प्रशासकीय यंत्रणेमध्ये काहीतरी त्या ठिकाणी मॅनेज करून केस पुढं ढकलण्याचं काम चाललं आहे का हे सुद्धा त्या ठिकाणी बघण्याची आवश्यकता आहे एकनाथ शिंदेसाहेबांनी चुकीला माफी नाही असं सांगितलं आणि ज्या शिवसैनिकांनी या शहरामध्ये आणि शिवसेनेसाठी बलिदान दिलं त्याचा निश्चितपणे बदला घेतला जाईल अशा पद्धतीचं वक्तव्य उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख यांनी मोळ शहरामध्ये आज प्रचार सभेच्या निमित्तानं आल्यानंतर केलं मी निश्चितपणे त्या विषयाचं स्वागत करतो आमची एकट्याची नव्हे संपूर्ण मोहोळ तालुक्याची मागणी आहे या मोहोळ तालुक्यातली दहशत गुंडागर्दी ही फोपवण्यामागे पंडित देशमुख यांचं बलिदान व्यर्थ जाता कामा नये आणि ही गुंडागर्दी आणि दहशत संपवायची असेल तर बाळराजे पाटील हा जो मर्डरर आहे तीनशे दोनचा आरोपी आहे याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याच्याकरता उच्च न्यायालयामध्ये हरीश साळवे यांच्यासारखे देशातले क्रमांक एकचे विधितज्ञ हे पंडित देशमुख यांच्या बाजूनं किंवा सरकार पक्षाच्या वतीनं केस लढवतील आणि ती जबाबदारी स्वतः एकनाथ शिंदे यांनी स्वतःकडे घेण्याचं मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं ही लढाई अजून थांबलेली नाही या मोहोळ शहराला आणि तालुक्याला न्याय तेव्हा मिळेल पंडित देशमुख यांच्या हत्येचा जेव्हा बदला घेतला जाईल तोही न्यायालयीन मार्गाने